रोहिणी धम्मसेवाभावी महिला मंडळाच्या वतीने पद पौर्णिमेच्या निमित्तानं येथील बौद्ध विहारात धम्मदेशना व सत्कार समारंभाचे आयोजन अखिल भारतीय भिक्खू संघाचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष भदंत डॉक्टर उपगुप्त महाथेरो यांच्या मार्गदर्शनाखाली तर भिक्खू पयावंश भंते पय्यासार यांच्या उपस्थित करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून परभणी जिल्ह्याचे अतिरिक्त पोलीस अधीक्षक सूरज गुंजाळ, सार्वजनिक बांधकाम विभागाचे सेवानिवृत्त सचिव सुल जाधव, लीड बँकेचे मॅनेजर BG Sonkamble, Ashok Wakade, Shiv Sena जिल्हा प्रमुख विशाल शिवाजी सोनकांबळे, परभणी जिल्ह्याचे प्रसिद्ध विधितज्ञ ॲडव्होकेट रवी गायकवाड सह उत्तमभया खंदारे, गौतम भोळे, कंत्राटदार उबारे, डॉक्टर नरवाडे, डॉक्टर संगीता नरवाडे, हर्षवर्धन गायकवाड, दिलीप गायकवाड, प्रशिक्षित सवनेकर, गौतम दिपके, PG Ranveer, Amritrao More, Wara Kale, Narayan Jondhale, Vijaykumar Jondhale, बौद्धाचार्य त्र्यंबक कांबळे, अतुल गवळी, किशोर डाकरगे, प्रवीण कनकोटेसह आदींची उपस्थिती होती. याच कार्यक्रमात नगरसेवक हर्षवर्धन गायकवाड यांचा वाढदिवसच्या निमित्तानं सत्कार करण्यात आला, तर त्यांच्या वतीनं उपस्थितांना भोजनदान देण्यात आले. तर स्मृतिशेष भिवाजी रेवनाजी कापूर यांच्या स्मरणार्थ गीताबाई भिवाजी कापुरे यांच्या वतीने खीरदान करण्यात आले. यावेळी भदंत डॉक्टर उपगुप्त महाथेरोंनी बौद्ध धम्मात भाद्रपद पौर्णिमेचं किती महत्त्व आहे याबाबत उपस्थित उपासकांना धम्मदेशना केली. कार्यक्रमाचं यशस्वीसाठी राम भालेराव, प्रकाश कांबळे बरबडीकर, राजकुमार जोंधळे, चरण आढाव, राहुल दवणे, गौतम मेंगडे, सूरज अवचार, यश चित्ते, अमित खंदारे, शिलवंत सरोदे, विश्वनाथ हनवते, किरण जोगदंडसह रोहिणी धम्मसेवाभावी महिला मंडळाने परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्रीकांत शेवाळे सर यांनी केले. कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येनं उपासक उपासिकांनी उपस्थिती लावली होती.
एक धम्माचं केंद्रबिंदू म्हणून आपण आज पूर्णेकडे पाहतो आणि ते झालंय सुद्धा. कोणाचा वाटा असेल तर आज आपल्या भंतीजींचा आहे. भंतीजींना पूर्णेचं नाव पूर्णापूर्ण देशामध्ये नेले. पूर्णेच्या विहाराची ओळख आज विदेशामध्ये, आज जितकं भंती गावात विदेश देशाचे नाव येते त्या देशामध्ये आपण पोहोचतो. निश्चितच भंतीजी आपण आम्हाला पूर्णेकरांसाठी एक रत्नच भेटलात. धम्माचं काम करत असताना आपण समाजाचं काम, शहराचं काम, शहराच्या विकासाचे काम असताना याच्यामध्ये सातत्यानं आपला पाठपुरावा मागणी असते. काल आपण पालकमंत्र्याकडे गेला होता, तोच विषय होता की बाबा विहाराचा विकास कसा होईल किंवा शहराचा विकास कसा होईल याकडे आपलं पूर्ण लक्ष असते. निश्चितच भंतीजी आपल्या माध्यमातून आम्ही पूर्णतः आतापर्यंत बऱ्यापैकी विकास केलेला आहे, पण भविष्यात सुद्धा आपल्या मार्गदर्शनासोबतच आम्हाला इथं काम करायची अपेक्षा आहे. निश्चितच आपले आशीर्वाद आमच्या पाठीशी सदैव राहतात, आहेत आणि राहतील सुद्धा. आपण जे धर्माचं काम करतात निश्चितच समाजासाठी ते फार उपयोगी आहे. मला एक सांगायचं की आज पौर्णिमा आहे आणि पौर्णिमेसोबत आज ग्रहण सुद्धा आहे. ग्रहण काही काही ठिकाणी अशुभ मानतात, पण मी सकाळी म्हणजे थोडं वाचन करीत असताना
भदंत उपगुप्त महाथेरो यांच्यामुळे मिळाली, तर त्यांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो. खरं तर माझ्या आयुष्यातला हा पहिला योग आहे की विहारामध्ये जाऊन मी प्रार्थना ऐकू शकलो. आणि आता मी ठरवलेलं आहे की येत्या माझ्या 1.5-2 वर्षाच्या कालावधीमध्ये मी भदंत उपगुप्तजीकडून नक्की बुद्ध धर्म आजचं खूप एक धार्मिक आणि खूपच चांगलं असं वातावरण आज मला पाहायला मिळालं. खरं तर आपल्या भारतीय संस्कृतीची एक खासियत म्हणता येईल की काल गणपतीचा सणोत्सव पार पडलेला आहे. आज मी धम्मदेशनाचा कार्यक्रम अटेंड करत आहे. उद्या मला ईद मिलादची मिरवणूक पार पाडायची आहे. तर जवळजवळ सगळ्याच जाती धर्म सण उत्सवामध्ये मला पार्टिसिपेट करण्याची संधी मिळाली. खरं तर धम्मदेशनाचा अर्थ असा आहे की बाबा आपण विहारामध्ये येऊन सगळे सांस्कृतिक संवर्धन, परंपरा आणि प्रार्थना करत असतो. याच्यामधून आपण कुठल्या परंपरेला, संस्कृतीला बिलॉंग करतो आणि कुठले तत्व, कुठलं ज्ञान आपल्या समाजात केला जात होता की तो फक्त एका पर्टिक्युलर समाजाने स्वतःच्या भाषेमध्ये स्वतःला कळेल, स्वतःला त्याच्यावरती एक प्रभुत्व गाजवता येईल अशा पद्धतीने तयार केलेला होता. आणि सामान्य माणसासाठी सततच त्रास किंवा सामान्य माणसापर्यंत कुठलाही धर्म, देव, त्याच्या परंपरा, त्याच्यातलं एक तत्वज्ञान असेल ते पोहोचणार नाही, अशी त्यावेळची समाजव्यवस्था होती.
अशा काळामध्ये भगवान बुद्धांचा जन्म होतो. लुंबिनीपासून त्यांचा जो प्रवास चालू झालेला आहे त्याच्यामध्ये बुद्धगयामध्ये त्यांना 14 वर्षानंतर एक साक्षात्कार झाला की ज्याच्यामध्ये त्यांना खरं ज्ञान सामाजिक जीवनात जगतानाच मिळालं. त्याच्यानंतर आपलं एक सगळी भारतीय जी संस्कृती आहे ती बदलून गेलेली आहे. आणि भगवान बुद्धांनी खरं काम काय केलं तर प्राकृत भाषेमध्ये, पाली भाषेमध्ये सामान्य लोकांपर्यंत सामाजिक जीवन, एक धार्मिक प्रवास लोकांपर्यंत पोहोचेल आणि लोकांना समजेल की काय जगायचं कसं आहे. तर भगवान बुद्धांच्या आयुष्यात म्हणजे भगवान बुद्धांच्या तत्वज्ञानात एक महत्त्वाचं गोष्ट अशी की बाबा या जगामध्ये खूप दुःख आहे आणि जर दुःख आपल्याला दूर करायचं असेल तर आपल्याला इच्छेंपासून, डिझायर्सपासून आपल्याला दूर राहावं लागेल. मग ते करण्यासाठी काय करायला पाहिजे आणि त्याच्यातूनच जे काय तत्वज्ञान आज आलेलं आहे ते आपल्यापर्यंत पोहोचलेलं आहे. खरं सांगायचं म्हटलं तर सध्याच्या जगामध्ये खूप द्वेष, जाती जातीमध्ये, धर्माधर्मामध्ये तेढ, अहिंसा सोडून सगळ्या लोक हिंसेकडे आणि सतत असं युद्धाचं वातावरण पूर्ण जगभरामध्ये तुम्हाला दिसेल. परंतु भगवान बुद्धांनी त्यावेळी जो दिलेला शांतीचा मार्ग आहे हाच खरा संदेश सगळ्या जगाने, सगळ्या मानवजातीने घेणं गरजेचं आहे, जेणेकरून पुढे मानवजात किंवा हा संपूर्ण निसर्ग टिकेल. भगवान बुद्धानंतर म्हणजे भगवान बुद्धांचा काळ किती चिरकालीन आहे याचं जर उदाहरण द्यायचं म्हटलं तर भगवान बुद्धांचा जो संदेश आहे तो नंतर सम्राट अशोकांनी स्वतःच्या आयुष्यामध्ये स्वीकारला. आता सम्राट अशोका जर साधे कुठले तरी एक राजे असते, युद्धच करत बसले असते, कुठल्या तरी भूमीवरती त्यांनी थोडं स्वतःची सत्ता प्रस्थापित केलेली असती तर काही कुठल्या तरी इतिहासाच्या पानामध्ये एक राजा म्हणून त्यांचं नाव ॲड झालेलं असतं, आपण पण ते फक्त मार्क पाडण्यापुरतं वाचलं असतं, आपण विसरून गेलो असतो. पण भगवान बुद्धांनी जे सांगितलं की तुम्हाला जग जिंकायचं आहे, परंतु ते काही युद्धाच्या जीवावर जिंकायचं नाही आहे, तर तुम्हाला मन जिंकून जग जिंकायचं आहे. जो चक्रवर्ती सम्राट त्यांच्या मनात अशोकामध्ये मन जिंकून तयार करायचं. आणि कलिंगाचं युद्ध झाल्यानंतर सम्राट अशोकांना जे बघितलं ते सगळे रक्ताळलेला इतिहास पाहून त्यांच्या मनात असं वाटलं की नाही, हे माणसाचं आयुष्य असू शकत नाही, ही माणसाची संकल्पना असू शकत नाही. त्यानंतर त्यांनी जे बुद्ध विचाराचं जे प्रसाराचं एक काम जगभर केलेलं आहे त्याचे फळं आज आपण उपभोगत आहोत. आज माझ्या कॅपला जो लागलेली ते राजमुद्रा आहे किंवा माझ्या खांद्यावरती जी लागलेली राजमुद्रा आहे ती सम्राट अशोकांचं स्वतःचं बनवलेलं ते शिल्प आहे. त्यांच्या राज्याची एक निशाणी आहे. आता जर सम्राट अशोकांनी असं इतकं मोठं बुद्ध विचाराचं किंवा शांततेचं काम जर केलं नसतं तर मला वाटत नाही की भारतीय शासनाला ही काही स्वीकारायची गरज पडली असती. आपण असंच काहीतरी दगड धोंडे म्हणून त्याला इग्नोर केलं असतं. परंतु सम्राट अशोकांचं काम इतकं मोठं आहे की नंतर आज देशाच्या संस्कृतीमध्ये हे चिरकालीन म्हणून उरलेलं आहे. त्या काळामध्ये पण नंतर जे चीनवरून आलेले जे भदंत असतील त्याला आपण बोधिसत्व पण म्हणतो, मग ते फाहियान असतील, युनसंग असतील, नंतरच्या काळामध्ये आपल्याकडून पण खूप सारे लोक बाहेरच्या देशांमध्ये जाऊन बुद्ध विचार त्यांनी प्रसारित केलेला आहे. आज आपण जगात बघतो तर चीन असेल, जपान असेल, जसं थायलंड सांगितलं, कंबोडियामध्ये खूप मोठं बुद्धांचं मंदिर आहे आणि खूप साऱ्या आशियाई देशामध्ये बुद्ध विचार आज पसरलेला आहे. आणि त्याची खूप मोठी एक उपलब्धी आज आपल्या देशाला आहे की आपण बाकीच्या देशांबरोबर जे काही डिप्लोमॅटिक इंटरनॅशनल आपले रिलेशन्स असतात, ते आपण त्या बुद्धांच्या विचारावरती सांगतो की बघा, आपला जो वारसा आहे तो किती जुन्या काळाला जाऊन भिडलेला आहे. तर बुद्धांनी जे काही सांगितलेलं आहे आपल्या जीवनामध्ये, ते एक प्रभावी आणि एक यशस्वी आयुष्य किंवा एक सामाजिक जीवन जगण्यासाठी फार गरजेचं आहे. त्याच्यानंतरच्या काळामध्ये बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं काम पण आपल्या लक्षात येईल की त्यांनी जे काम केलं ते देशासाठी किती चिरकालीन आहे. बुद्धांचं घेतलेलं ध्यान, त्यांनी कमवलेलं स्वतःचं ज्ञान आणि आपल्याला जे आज त्यांनी संविधान दिलेलं आहे, त्याच्यावरती पूर्ण भारत आज देश म्हणून टिकून आहे. आपण सगळे जाती, धर्म, कितीतरी भेदाभेद आपल्यामध्ये असताना सुद्धा आपण एकमेकाचा रिस्पेक्ट करून सगळे एकत्र आज येऊन थांबत असतो. तर बाबासाहेबांनी सुद्धा आपल्या बुद्ध आणि त्यांचा धम्म या पुस्तकातून जे काही ज्ञान समाजाला दिलं, त्याच्यातून पुन्हा एक बुद्ध धर्म असेल किंवा ते तत्वज्ञान असेल, ते भारतामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा त्याचं पुनरुज्जीवन झालं. आणि त्याची जी परंपरा आहे ते पुढं आपले जे भदंत उपगुप्त आहेत ते त्याची परंपरा पुढे चालवत आहेत. जसं विशाल कदम यांनी सांगितलं की हे काय फक्त पुण्यापुरतंच नाव मर्यादित नाही, तर पूर्ण राज्यभर, देशभर त्यांचं जे काम आहे ते प्रसारित झालेलं आहे. आता अजिंठ्यामध्ये देखील पाली भाषेचं संवर्धन किंवा सगळंच बुद्धांच्या इतिहासाचं जतन.